घे त्यांचा.
केदार तोडणकर आणि शेखर कुसाळकर असे आणि राज कुसाळकर असे तीन व्यक्ती आहेत इकडे. आणि हे रेवसा म्हणजे दगडी ते भरत आहे काका. आ सुंदर असा निसर्ग काळिंजे गावचा. नमस्कार मंडळी, तुमचं आपला Marathi युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आता काका बरोबर मी रेवसा आणायला चाललोय. वाडीत चिखल झाले पावसामुळे, तर रेवसा आणण्यासाठी नदीत चाललोय. अजून एक काका येतोय, त्याला घेऊन चाललोय. तर आजचा Vlog तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कुठे गेला तू? भाऊजी आहे त्याला.
हा आमचा एक मेंबर आहे,
आहे.
आमचा अजून एक मेंबर येतोय रेवसा काढायला. त्यांनी बहुतेक कॅमेरा बघितलाय म्हणून त्यांनी मान फिरवली आहे.
पूर्ण कर आता आमच्या.
हे आमचे गावचे चिबूड आणि काकडी यांचे व्यापार करणारे आहेत.
बिझनेस बिझनेसमॅन बिझनेसमॅन.
जर तुम्हाला कधी पाहिजे असेल तर तुम्ही काळिंजे गावात येऊ शकता आणि यांच्याकडे संपर्क साधू शकता.
नाव नाव घे त्यांचं.
केदार तोडणकर आणि शेखर कुसाळकर असे आणि राज कुसाळकर असे तीन व्यक्ती आहेत इकडे. तुम्ही यांना संपर्क साधू शकता. आता चाललो आम्ही पुढच्या प्रवासाला रेवसा आणायला आणि आम्ही पोचलेलो आहे आमच्या ठिकाणी. आज छोटासा असा नदी, ह्यातला रेवसा काढायचा आहे. झाडं झुडपं भरपूर झालेली आहेत. बघूया आपण रेवसा कसा काढतायत.
काय गंगा लावून पैसे यायला लोक हसतील.
हा आमचा पाऊ काका आहे. ऐ ग ओय,
ये
येऊ नको इकडे पाण्यात.
हे चल ते.
चिखल आहे,
या
पडता पडता वाचलो मी.
फालतू काय करतात.
इकडे कासव पण भेटतात गावठी.
या आईला नेतीला पोलीस पकडून तुला.
हा आमचा काका, बघूया रेवसा कसा काढतोय आणि कसा प्रशिक्षण देतोय आम्हाला. आणि हे रेवसा म्हणजे दगडी ते भरत आहे काका. अरे हसून दे, व्हिडिओ टाकू नको असे सांगतायत, पण मी टाकणार आहे. किती नाही बोलले तरी हे लोक लाजतायत ते.
ती जातो आपण.
एक गोणी भरलेली आहे रेवसाने.
जा रे तू.
आता हा ही गोणी गाडीत टाकू, मग ते घरी वाडीत चिखल झालाय तिकडे टाकू.
ते खायचा चालायचं आहे.
अजून अशा दोन तीन गोण्या भरायच्या आहेत. आ सुंदर असा निसर्ग काळिंजे गावचा, हिरवळ चारी बाजूला असे डोंगर आणि असा हिरवळ आहे आणि मध्ये असं गाव वसलेलं आहे.
तिथं तुम्हाला त्याला साठी.
रेवसा काढून झालेला आहे. एक दोन तीन चार, चार पिशव्या भरलेल्या आहेत. आणि हा आमचा आमचा काय काय बोलू याला, शब्द नाहीत मला. आता हा रेवसा वाडीत टाकताना तुम्हाला दाखवतो. आमचा पाहू काका शोध लावते कुठे आहेत रेवसा अजून. मी वर जातो तोपर्यंत चिखल आहे, खाली उतरताना पडलो असतो. काकानी वरती हाकलवलं मला, बोलतोय दुर्वा काढून ये. मग मी आणि रोहन आता दुर्वा काढायला चाललोय.
शांत.
काळिंजे हरेश्वर साईडला जाणारा रोड आहे. आणि दोन्ही साईडला असा हा निसर्ग, ढगाळ वातावरण.
आले कुठे कामावरून?
काय फालतू रे भाई, दर टायमाला कॅमेरा ऑन.
कामावरून कामावरून काय बोलतोय?
काळिंजे गावचे चिबडीचे व्यापारी.
ठीक आहे, चालेल.
अं, रेती काढून झाली, आता वर काढतात.
या या हा साला नालायक आहे साला, साला आणाय नाही पाहिजे.
तुला फेमस केला नाही
या आईला
येऊन दे येऊन दे.
डेकोरेशन मध्ये. आता उद्या तुला बोलतील, भावेश कसला डेकोरेशन भारी बनवत होतास.
पोलीस नेतील ना मला.
माझ्या हातून नाही ना
पाडायला पडशील.
हा.
कुठे ठेवायचं?
आता एक एक गोणी पास करतोय.
गाडी दोघांनी उचला, उचलणार नाही, दम लागल.
हा, रोहन उचलतोय.
बाहुबली
तो येऊ मी इथं इथे इथे तू इथं
ये माझ्या या माझ्या हातून हातून नाही.
घेऊन टाक आता. चल लागला.
किती पिशव्या झाल्यात? एक पिशवी झाली आहे, दोन तीन चार पाच सहा सात पिशव्या भरल्यात.
हे उचल हे.
असा उत्कृष्ट काम केलेलं आहे काकांनी.
हे इथे इथना पाय सरळ थांब रोहन, त्याला होते.
हे ते तू जा हे ने.
ठेव
हा येऊन दे.
धर.
जय बाहुबली.
मला व्हिडिओ करताय ती पण उचलताना.
एक एक करून असे दहा पिशव्या उचलायला लावल्या काकानी.
हे का तर उचल
हा काका
दहा पिशव्या कुठल्या झाल्या?
तर
अरे हे कळतंय बघ.
चावी दे रे,
येऊ दे पाणी येऊ दे.
चावी दे.
आधी तर तिकडे धू चल ए.
ये तिकडे जा.
तिथं चल तिथं.
हा, काका काका मागून येतो दुर्वा काढायला. हा चाललाय काका, जाऊन दे जाऊन दे. आता दुर्वा काढायचा कार्यक्रम चालू आहे. दुर्वा आता दुर्वा काढतो आम्ही. सगळं रेवसा वगैरे भरून झालं दहा कोणी.
ए, रेवसा विसा बोलू नको, आत टाकशील साल्या.
आता दुर दुर्वा काढतोय, पण इकडे गवत जास्त आहे, दुर्वा कमी आहेत, त्यामुळे दुर्वा शोधायला भरपूर टाइम जाईल.
अरे यार इकडे ते किती नाही
पण काकाला माहिती आहे कुठे काय, कुठल्या कोण्यामध्ये कुठले दुर्वा आहेत,
कुठल्या कोणामध्ये कुठले दुर्वा.
कुठले कोण असते, कुठले काय असते, काय
कुठल्या आतमध्ये आहे पोहते
त्याला सगळं माहिती आहे कुठल्या कंपाऊंडमध्ये काय आहे, कसं आहे काय.
हा काकाला माहिती.
काय आहे ते.
हे दोन काका खूप फिरतात असे रानात.
हा, रोहन काढ तू बिंदास तसंच.
बिंदास काढ रोन, तिथं रोन बसलाय काढायला.
हो हो.
इकडे आम्हाला दुर्वा अजिबात भेटलेले नाहीत, त्यामुळे आम्ही परत रिटर्न चाललोय दुसऱ्या ठिकाणी.
हा, येडा आहे नुसता साला.
अरे तू गा- उद्या तू उद्या गाजणार आहेस.
काकांनी हार मानली आहे इकडे. काका दुर्वा भेटले का इकडे?
भेटले थोडे भेटले.
मोजून भेटले, मोजून भेटलेत. दुर्वा भेटले ना, त्यामुळे आम्ही आता दुसऱ्या ठिकाणी चाललो गाडी घेऊन, स्पेशल गाडी घेऊन चाललोय दुर्वा काढायला. आम्ही पावसाची सर चालू झाली आहे.
आयुष्य घबरे
काका गाडीने इकडे तिकडे फिरवते, पण त्याला काय दुर्वा काही भेटत नाही. गावात दुर्वाची कमी आहे.
इथे आहे.
भेटलंय भेटलंय.
हे पकड.
दोन फिल्डर उतरलेत, आता तिसरा फिल्डर उतरतोय. या दुर्वाच्या जुळ्या.
लक्ष्मी सुरेश जगताप दिसू काय आतमध्ये?
आतमध्येच जात आहे ते.
पाऊस आलेला आहे जोरात, पाऊस आला आणि चिखल झाला.
सुद्धा नाही आला.
भर पावसात हे दुर्वा काढतायत.
कुठं आहे?
दिसत नाही आतमध्ये यायचं ना.
हा आम्ही दुर्वा काढलाय थोडा.
त्या पहिला राहुल पण मला दिसत नाही.
काकांनी हार मानलेली आहे आणि तो परत येत आहे.
आ, कसली हार रे.
हार मानता मानता त्यांनी परत एकदा प्रयत्न चालू केलाय.
हा खेळत नाही.
काकांनी दुर्वा शोधून आणला शेवटी. खूप जास्त आणलेत, साफसूफ करून आणलं नाही त्याने. आणि पण दुर्वा आणलेले आहेत.
दाखव दाखव दुर्वा.
हा धरा.
ए देवा महाराजा.
या.
या उलट दुर्वा बघ.
दुर्वा काढून झालाय, रेवसाही काढून झालाय. तर विठ्ठल मंदिर
आत्ताच
आता टाकणार आहे, मग तेही दाखवतो तुम्हाला कसं काय टाकणार आहे, किती काय चिखल झालाय.
त्यानं आमचा वैतागलाय.
रिदान रडतोय, त्याला नेलं नाही म्हणून.
हे बघ.
तो आता बाबांवर रागवलाय. आता आपण नदीतनं दगडी आणली, ते आता टाकतोय काका.
उपटीन धरून तुला आता.
आता हे दगडी आता वाडीत टाकू आम्ही चिखलात, म्हणजे चिखल जास्त आहे त्यामुळे स्लिप होत आहेत. हा लाकडं ठेवली आहेत म्हणजे फाटी. पहिले इकडे गुरं होती आमच्या जमान्यात, तो जमाना गेला, आता फाटी आहेत तिकडे. ही बॅक साईडला विहीर आहे, त्यात मासे आहेत. आणि असा चिखल झालाय, त्याचे चालायला जमत नाही, त्यामुळे आता नदीतना दगडी घेऊन आलोत. ही मागे वाडी आहे, हा घराचा बॅक साईड आणि हा घर, ही विहीर.
विहिरीतले मासे दाखव त्यांना.
विहिरीत मासे आहेत, विहिरीमध्ये मासे आहेत. पूर्ण असं ढगाळ वातावरण झालंय. सकाळपासून ऊन होता, आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे.
आता कशी सनकवीन धरून.
हे असं पूर्ण वाडीत टाकू. हे पूर्ण चिखल आहे तो, जेणेकरून आम्हाला चालण्यासाठी वाडीत योग्य पडेल. ही वाडी आहे, जिथं जिथं जास्त चिखल आहे तिकडे जे नदीतनं आता दगडी आणले ते टाकू. तर आजची व्हिडिओ एवढीच होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया कुठला टॉपिक आहे. तोपर्यंत बाय बाय.